हे बघा, अमेरिकेमध्ये मी खास टेनिस आणि गोल्फच्या स्टोर्समध्ये आले.
आज आम्ही आलो आहोत नीलसाठी Tennis racket खरेदी करण्यासाठी. तर हे स्टोर्स खूप मोठं आहे. या ठिकाणी गोल्फसाठी आणि टेनिससाठी लागणारे सगळे साहित्य या ठिकाणी मिळते. तर या ठिकाणी तुम्ही ह्या Tennis racket पाहत असाल तर सगळ्या ब्रँडच्या रॅकेट्स या ठिकाणी आहेत. या ठिकाणी सगळे हाय ब्रँडेडचे सामान विकत मिळते. अगदी क्वालिटीसुद्धा खूप छान असते. तर वुमेन्ससाठी, जेंट्ससाठी, बॉईजसाठी, गर्ल्ससाठी या ठिकाणी टेनिस आणि गोल्फचे सामान विकत मिळते.
तुम्हाला मी एक गोष्ट दाखवते, ठीक आहे. तर या ठिकाणी Tennis racket येतं. तर बघूया आपण याची किंमत किती आहे. बघितले, पाहिलेत, एक रॅकेटची किंमत दोनशे एकोणावीस, दोनशे एकोणतीस ही आहे. हे बघा, दोनशे एकोणतीस डॉलरची एक रॅकेट पाहिली. तर आपल्या भारतामध्ये Tennis racket कितीला मिळते मला नक्की सांगा. दोनशे एकोणसाठ. पाहिली किंमत. एका रॅकेटची प्राइस आहे दोनशे एकोणसत्तर, दिसली, आणि त्याच्यापेक्षा जास्त पण आहेत.
तर या ठिकाणी दोनशे एकोणसत्तर डॉलरची एक रॅकेट आहे आणि त्यापेक्षा महाग पण आहेत, त्याच्यापेक्षा थोड्या कमी पण आहेत. पण आपल्या भारतामध्ये कितीला आहे एक रॅकेट टेनिसची मला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. असेच अमेरिकेमधील छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.